माणसावर वेळ आली का नाही तर ते लय कठीण काम होतं. दुश्मनावर सुद्धा वेळ येऊ नये. तर वेळ आल्यावर माणूस सगळं विसरून जातो, फक्त आपापलं बघत असते, आपला जीव, फक्त जीव. एकदा असंच एक माकडीन, त्या माकडीनीला हौदात सोडलं. एक माणूस काय म्हणला, नाही नाही आपलं आपलं कोण बघत नाही, लेकरं बाळं आपले सगळे बघतात. म्हणले बघू परीक्षा दाखवत तुला. मग ते एका माणसाने हौदात त्या माकडीनीला सोडलं आणि तिच्याजवळ पिल्लू होतं. माकडीनीचं पिल्लू असं इथं लावलेलं असतं पुढं पोटाला. तर ते माकडीन आतमध्ये सोडल्यावर खालून खाली नळ होता एकदम, खालून दिलं पाणी सोडून. जसं जसं पाणी वरती येईल तसं तसं ती माकडीन त्या पिल्लाला वरती घ्यायची, वर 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 घेतलं आणि जेव्हा पाणी नाकापर्यंत लागलं मग ते पिल्लाला डोक्यावर घेतलं आणि लईच वरती यायला लागल्यावर गप्प दिशेनं ती पिल्लू धरलं आणि पायाखाली घातलं पाण्यात आणि वरती चढली पाया त्या पिल्लाला पाण्यात सोडून. विचार करा तुम्ही, वेळ आल्यावर कोणी कोणाचा विचार करतं नाही ना. मग असंच आहे या जगात, हे असं आहे. तर विचार केला पाहिजे. आता ह्या लॉकडाऊनने सगळं शिकवलं आहे. कोण मेल्यावर सुद्धा ते अजिबात जाऊन देत नव्हते. एक ठिकाणी एक बाई म्हणली, माझं लय प्रेम आहे माझ्या नवऱ्यावर, लय प्रेम आहे. आणि त्याला ते क्वारंटाईन केल्यावर तिथं ते ठेवलं 14 दिवस, त्याच्यात तो गेला, बिचारा गेला. तर मग ती बायको लेकराला घेऊन आली, 2-3 वर्षाचं लेकरू, ती त्याला घेऊन आली. तिथं त्या त्या लोकांनी बोलवलं तिला, म्हणले तुमचा नवरा गेला, निदान आता पाया तरी पडा. ती म्हणली आता गेलाय ती गेलाय. तिनं ते असं बांधलं तोंडाला आणि तिथे गेली. तर तिनं ती जवळसुद्धा गेली नाही, लांबूनच असं बघितलं तोंडाला, कानसुद्धा झाकून घेतले. तुम्ही सांगा, असतंय का कोण कोणाचं? कोणी कोणाचं नाही. आपण म्हणतोय माझं माझं, पण कोणी नाही कोणाचं, विचारच करीत नाही. आणि जेवढं दुसऱ्याचं वाटोळं होईन त्याचं लोकांना बरं वाटतं, असं म्हणते मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा माझा. आता पुढचा <laughs> लक्षात नाही राहत पहिल्यांदा सांगायचं.